हॅलो, कसे आहात तुम्ही सगळे? Good morning. आजकाल वातावरण जरा खूपच खराब झालं आहे. मध्येच थंडी वाजती, मध्येच गरम होतं, मध्येच पाऊस पडतो. ह्या अशा वातावरणामध्ये तर आमच्या घरामध्ये खूप दवाखाना चालू आहे. प्लीज तुम्ही तुमची काळजी घ्या. अशा खराब वातावरणात तुमच्या घरातल्या लहान मुलांची काळजी घ्या. आज आम्हाला काही पाणीच भेटलं नाही. म्हणजे आमच्याकडे पहाटे सहा वाजता पाणी येतं. आज उठायला उशीर झाल्यामुळे आम्हाला पाणीच भेटलं नाही. त्यामुळे आज दिवसभरात काही घरातली कामं जास्त काही नसणार आहेत पाणी नसल्यामुळे. आज सकाळी नाश्त्याला पोहे केले होते. पोहे आम्हाला असे, मला आणि माझ्या गौरीला साधेच पोहे आवडतात. म्हणजे कढीपत्ता, कोथिंबीर, कांदा, जिरा, मोहरी, शेंगदाणे वगैरे असं. पण गौरीचे पप्पा पोहे खाणार बोललं की त्याच्यामध्ये टोमॅटो आणि हळद जास्त ॲड करावी लागते. हे माझ्या गौरीला अजिबात आवडत नाही. त्याच्यामुळे तिने मॅगी करून खाल्ली, आम्ही पोहे खाल्ले. घरामध्ये आज पाणी नाही भेटलं, त्याच्यामुळे काय आम्ही दुपारचं जेवण बाहेरूनच आणलं होतं, कारण स्वयंपाकासाठी पाणी वापरलं असतं की मग पिण्यासाठी पाणी राहिलं नसतं.
जरा पाव चांगले घ्यायचे ना ते काढाय.
दुपारचं जेवण झालं
तर त्यांनी कुठं टाकलं ते सगळं नेऊन ई.
की विघ्नेश मस्त झोपला. विघ्नेशची एक झोप झाली की आम्ही संध्याकाळी गेलो होतो माझ्या घरी.
घे ना लवकर सांडवते. बघत बसती बघू पण आहे ना.
माझ्या घरी म्हणजे माझ्या माहेरी. तिथे गेलो की विघ्नेशची अशी खूप मस्ती चालते. तिथे माझ्या भावाच्या दोन मुली आहेत, सृष्टी आणि मिष्टी. त्यांच्याबरोबर तो खूप धिंगाणा मस्ती करतो. त्यांच्या खेळण्या वगैरे खेळतो, घरभर फिरतो, त्याची खूप मस्ती चालते. इथं माझे पप्पा चहा पित आहेत. ते विघ्नेशची मस्ती चालू आहे. आणखी इथे आमची चिल्लर पार्टी आहे. ही माझी वहिनी ऐश्वर्या. हे माझं घर आहे. हा आमचा हॉल आहे. आम्ही घरी जाऊन आलो. ही माझी गौरी. आम्ही घरी जाऊन आलो की गेलो होतो घर संसारमध्ये. घरातल्या छोट्या मोठ्या वस्तू घ्यायच्या होत्या. तिथे जाऊन पण विघ्नेशने खूप हट्टीपणा केला. गौरीच्या पप्पांनी त्याला एक खुळखुळा दाखवला, त्याला तोच खुळखुळा घ्यायचा होता. <laughs> त्याचे पप्पा नको बोलले, तू काय लहान आहेस का आता खुळखुळा खेळायला? तरी पण त्याने काही ऐकलं नाही. हट्टीपणा करून तो खुळखुळा त्याने घेतलाच आणि दोन खुळखुळे त्याने तोडून सुद्धा टाकले. तोडले आणि परत त्याच दुकानात ठेवले आणि तिसरा नवीन खुळखुळा घेऊन घरी आला. त्यानंतर बाजूला चप्पलचं दुकान होतं. आम्हाला विघ्नेशला चप्पल घ्यायची होती. त्याला आम्ही चप्पल घेण्यासाठी गेलो.
माझा मोबाईल तुझ्याकडे आहे का?
आम्हाला जी चप्पल आवडायची ती त्याला आवड.